अभिवादन करतो.
अरे बाबू
आज दिनांक सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोज मंगळवारला त्रिरत्न बुद्धविहार तुळशी या ठिकाणी बहुजन समाज पार्टीच्या वतीने बैठकीचं आयोजन केलेलं आहे. तरी आजच्या बैठकीला उपस्थित सर्व तुळशी या गावातील महिला वर्ग यांचं सर्वप्रथम मी स्वागत आणि अभिनंदन करतो. बैठकीचा उद्देश म्हणजे मागे मागच्या काही दहा पंधरा दिवसाआधी तुळशीमध्येच पुरुषांचं आपण एक संघटन बांधलं बहुजन समाज पार्टीला. तर पुरुषांसोबत सोबत महिलांची सुद्धा जबाबदारी बनते की त्यांनी सुद्धा त्या संघटनेत काम करायला पाहिजे, त्यांचे सुद्धा एक कर्तव्य बनते. तर महिलांच्या बाबतीत महिलांच्या बाबतीत बाबासाहेब काय सांगून गेले ते थोडक्यात सांगतो आणि मग आपले मुख्य मार्गदर्शक तागरे सर ते तुम्हाला समजावून सांगतीलच पंधरा वीस मिनिटात जे काही विषय आहे तो. पण बाबासाहेब तुमच्या म्हणजे महिलांच्या बद्दल काय सांगून गेले, तुमचं काम काय नेमकं ते थोडक्यात मी तुम्हाला समजावून सांगायचा प्रयत्न करतो. तर एकोणवीसशे एकोणतीस ची एक सभा लागली होती. त्या सभेमध्ये पुरुष वर्ग आणि महिला वर्ग होते, पण महिला वर्ग जास्त जास्त प्रमाणात होते. तर सभा वगैरे संपली आणि मग त्या महिलांना एकत्र गोळा केला बाबासाहेबांनी आणि त्या महिलांना उद्देशून म्हणतात की बा आम्ही तुमच्या पोटी जन्माला आलो. त्या महिलांना म्हणतात बाबासाहेब की आम्ही तुमच्या पोटी जन्माला आलो म्हणून असं कलंकित आणि अपमानित जीवन जगत आहोत. काय म्हणतात बाबासाहेब? आम्ही तुमच्या पोटी जन्माला आलो म्हणून असं कलंकित आणि अपमानित जीवन जगत आहोत, याची तुम्हाला चीड येत नाही का म्हणतात बाबासाहेब. आम्ही तुमच्या पोटी जन्माला आलो म्हणून आम्ही असं कलंकित अपमानित नीच जीवन जगत आहोत, याची तुम्हाला चीड येत नाही का? जर एक तर चीड येते किंवा नाही येत
सात आठ दहा पंचवीस सत्तावीस
मग काय करायला पाहिजे? मग एक तर आम्हाला जन्म देणं बंद करा, अन्यथा या व्यवस्थेच्या विरोधात तुम्ही लढा, असे महिलांना म्हणतात. का म्हणतात बाबासाहेब? एक तर आम्हाला जन्म देणं बंद करा, आम्हाला जन्म देऊच नका, कारण की तुमच्या पोटी जन्म येऊ नये, जन्माला येऊ नये, आम्ही तसाही अपमानित जीवन जगत आहोत. हजारो वर्षापासून तुमच्या पोटी जन्माला गुलाम म्हणूनच जन्म घेतो, गुलाम म्हणून मोठे होतो आणि गुलाम म्हणूनच मरतो सुद्धा. तर या गुलामीचं जीवन जगण्यापेक्षा तुम्ही आम्हाला जन्म देणंच बंद करा, जमत असेल तर. आणि समजा जर जन्म देणं बंद नसाल करा तर मग या व्यवस्थेच्या विरोधात तुम्ही लढा, ज्या व्यवस्थेनं तुम्हाला हजारो वर्षापासून गुलाम बनवून ठेवलाय. समजला विषय? याचा काही मी भाषणबाजी करायला आलो, तुम्हाला पटवून देण्याचा प्रयत्न करत आहोत.
ज्या गोष्टी बाबासाहेबांनी तुम्हाला सांगितल्या, तुम्हाला नेमकं करायचं काय? बाबासाहेब काय म्हणायचे की मी हे तुम्हाला हक्क अधिकार प्राप्त करून दिले, मानवाचे जीवन जगण्यासाठी, तुम्हाला सन्मानाने जीवन जगण्यासाठी तुम्हाला हक्क आणि अधिकार प्राप्त करून दिले. अजी येतात काय तुम्ही? तर तुम्ही रस्त्यावर नको बसू बाबा, रस्त्यावर नको बस, बसा बस इकडे बस, नाही इकडे ये समोर समोर ये, रस्त्यावर नको उभे राहा. तर बाबासाहेब काय म्हणतात, जर हक्क आणि अधिकार तुम्हाला जर मी देऊ राहिलो तर त्याच्या सोबत सोबत तुमच्यावर जबाबदारी सुद्धा येते. फक्त हक्क अधिकार घेऊन खाण्याचं काम नाही आपलं, त्याच्यासोबत आपली जबाबदारी सुद्धा बनते की आपण या हक्क अधिकाराला कशी का शाबूत ठेवलं पाहिजे, या हक्क अधिकाराला पुढच्या पिढीपर्यंत कसं का हँडओव्हर केलं पाहिजे, याची जबाबदारी सुद्धा तुमच्यावर येते. फक्त हक्क अधिकार आपल्याला भेटले, मानसन्मानाचे जीवन भेटलं म्हणून आपण खुशाल आलिशान जीवन जगलं पाहिजे असं बाबासाहेबांचं ध्येय नव्हतं किंवा बाबासाहेबांचं असं स्वप्न नव्हतं. म्हणून बाबासाहेब म्हणतात की एकदा आम्हाला जन्म देणं बंद करा आमच्यासारख्या मुलांना, नाहीतर मग या व्यवस्थेच्या विरोधात लढा, ज्या व्यवस्थेनं ज्या व्यवस्थेच्या आधारावर तुम्हाला हजारो वर्षापासून त्या स्त्रिया का नसोत, ते कोणत्या जाती धर्माच्या असोत, त्या स्त्रियांना गुलाम बनवून ठेवलं. मग त्या एकोणीसशे एकोणतीसच्या सभेमध्ये त्या महिला वर्ग एवढ्या प्रामुख्याने बाबासाहेबांच्या पाठीशी उभे राहिल्या आणि बाबासाहेबांसोबत काम करू लागल्या. म्हणून या नागपूरच्या भूमीमध्ये एकोणीसशे बेचाळीस मध्ये बाबासाहेब एक वाक्य उच्चारतात. का उच्चारतात की स्त्रियांच्या संघटनेवर फार मोठा विश्वास करणारा मी माणूस आहे. माझे शब्द समजत आहेत ना, म्हणजे डोक्याच्या वरून नाही चालत ना, एकदम सोप्या भाषेत समजून सांगण्याचा प्रयत्न. एकोणीसशे एकोणतीस मध्ये त्यांना सांगतात की तुम्ही एक बंद करा आम्हाला जन्म देणं, नाही तर या व्यवस्थेच्या विरोधात लढा. त्या बायांमध्ये एवढी चेतना निर्माण होते, त्या पेटून होतात आणि बाबासाहेबांच्या कार्याला हातभार लावतात. म्हणून त्या बारा तेरा वर्षानंतर बाबासाहेबांना शेवटी तो उच्चार करावा लागते, तो स्टेटमेंट द्यावा लागते त्या बेचाळीसच्या सभेमध्ये नागपूरच्या, की स्त्रियांच्या संघटनेवर फार मोठा विश्वास करणारा माणूस आहे. का बरं म्हटलं असेल? कारण की त्या काळातल्या स्त्रिया बाबासाहेबांच्या कार्याला हातभार लावत होते, प्रामुख्याने समोर येऊन पुढाकार घेऊन जबाबदारी घेऊन काम करू लागल्या होत्या बाबासाहेबांसोबत. म्हणून बाबासाहेबांनी म्हटलं की स्त्रियांच्या संघटनेवर विश्वास करणारा माणूस. बाबासाहेबांनी असं म्हटलं की स्त्रियांवर विश्वास करणारा माणूस आहे, स्त्रियांच्या संघटनेवर विश्वास करणारा माणूस आहे. संघटनेचं महत्व बाबासाहेब एकोणीसशे बेचाळीस मध्ये सुद्धा समजावून सांगतात. ज्या संघटनेचं आम्ही महत्व म्हणजे तागडे सर तुम्हाला समजून सांगतीलच, संघटनेचं महत्व किती असते हे आम्ही तुम्ही नाही सांगत होते, बाबासाहेबच सांगून गेले की स्त्रियांचं संघटन असणं जास्त महत्वाचं आहे. आज हजारो अशा संघटना आहेत, अमुक संघटना तमुक संघटना एखाद्या महिलांच्या, पण जे संघटना, जी स्त्रियांची संघटना एका ध्येय प्रेरित काम करते, एका ध्येयासाठी काम करते, एका उद्दिष्टासाठी काम करते, त्या स्त्रियांच्या संघटनेचा मान सन्मान या समाजात जास्त होते.
एखादा ध्येय म्हणजे आपल्याला टार्गेट तो अचीव्ह करायचा आहे, तो गोल अचीव्ह करायचा आहे, आपल्याला तिथपर्यंत जाणे आहे, ते बाबासाहेबांचं स्वप्न पूर्ण करणे आहे. याच्यासाठी जर स्त्रियांचं संघटन असेल तर त्या स्त्रियांच्या संघटनेचा प्रभाव या समाजात किंवा या देशात जास्त पडते. उगाच कोणते तरी गटबाजी करणे, काहीतरी पैसे जमा करणे, कोणते तरी ते सखी मंच, हे यांचा जास्त प्रभाव नाही पडत. जो बाबासाहेबांच्या कार्यासाठी, बाबासाहेबांच्या स्वप्नासाठी जो संघटन स्त्रियांचा काम करत असेल त्या संघटनेचा प्रभाव या देश पातळीवर किंवा या समाजावर जास्त पडतो. मग बाबासाहेबांचं ध्येय काय, बाबासाहेबांचे उद्दिष्ट काय, म्हणजे नेमकं करायचं काय महिलांना? तर म्हणून चोवीस सप्टेंबर एकोणीशे चौवेचाळीस ला मद्रास येथे बाबासाहेबांचे तीन भाषण झाले, सकाळी, दुपारी आणि संध्याकाळी. म्हणजे आताचा चेन्नई, बाबासाहेबांच्या काळात तो मद्रास होता, मद्रास का होता, आज चेन्नई आहे. तर त्या चोवीस सप्टेंबर एकोणीशे चौवेचाळीसच्या त्या शेव म्हणजे संध्याकाळच्या भाषणात बाबासाहेब सांगतात की आपले उद्दिष्ट काय ते नीटपणे समजून घ्या. शासनकर्ती जमात बनणे हेच आपले उद्दिष्ट व आकांक्षा आहे. म्हणजे या देशातली राजकीय सत्ता आपल्या हातात घ्या. थोड्याशा नोकऱ्यांसाठी किंवा सवलतींसाठी आपला लढा नाही आहे. शासनकर्ती जमात बनणे हेच आपले उद्दिष्ट आहे. ते तुमच्या मनात ठसू द्या, ते तुमच्या घराच्या भिंतीवर कोरून ठेवा, कोरून. म्हणजे बाबासाहेबांनी असे हजारो लाखो भाषण दिले, परंतु घराच्या भिंतीवर कोरून ठेवणारी एक मात्र गोष्ट सांगून गेले बाबासाहेब, ते सुद्धा आम्ही नाही करू शकलो. का सांगितलं की तुम्हाला या देशाची शासन करते बनायचं, तुम्हाला तुम्हाला या देशाची राजकीय सत्ता आपल्या हातात घ्यावं लागेल, तेव्हाच कुठे तुमचे सगळ्या समस्या दूर होऊ शकतात. अन्यथा तुमच्या तुम्ही जसे जगले तसे तुमचे पोरबारे जगतील, तुमचे पोरबारे तुमचे नातूही जगतील. जसे गुलामीत जन्माला आले गुलामीतच जगतील, गुलामीतच मरतील. तर तुम्हाला या गुलामीतून नष्ट जर करावं, गुलामी जर नष्ट करायची असेल तर तुम्हाला काय करावं लागेल, या देशाची राजकीय सत्ता, सत्ताधारी सत्ताधारी समाज तुम्हाला बनावं लागेल. हे सांगून गेले बाबासाहेब. आणि या सत्ताधारी बनण्यासाठी स्त्रियांचं सर्वात मोठं योगदान बाबासाहेबांना मिळालं त्या बाबासाहेबांच्या चळवळीमध्ये. तर तुम्ही आज तुमची जबाबदारी समजली पाहिजे की आपली जबाबदारी काय आहे. जर हे असंच जीवन जगायचं असेल तर जसे आजपर्यंत जगत आला तसेच जगा, नाहीतर मग काय होणार नाही. जर तुम्हाला खरोखरच वाटत असेल की आमची पिढी तर गेली, पण येणाऱ्या पिढीसाठी जर आपल्याला काही जर करायचं असेल तर बाबासाहेबांनी ज्या ज्या गोष्टी सांगितल्या ना त्या त्या प्रामुख्याने करावं, प्रामाणिकरित्या. मग बाबासाहेबांनी कोणता शस्त्र दिला? बाबासाहेबांनी तर सांगितलं तुम्हाला या देशाची शासनकर्ती जमात बनायचं आहे. मग शासनकर्ती जमात बनाल कसे? त्याच्यासाठी तुमच्या हातात एक सर्वात मोठा हत्यार देऊन गेले बाबासाहेब. कोणता कोणता हत्यार देऊन गेले माहित आहे?
कोणता हत्यार देऊन गेले बाबासाहेब? मताचा अधिकार. मग अशी कोणत्या तरी आईला मी विचारलो मतदान करतास का नाही म्हणला होता मग तो मताचा अधिकार एवढा मोठा शस्त्र तुमच्या समोर तुमच्या हातात देऊन गेले बाबासाहेब, पण तरी सुद्धा आम्ही त्या शस्त्राचा वापर योग्यरित्या करत नाही. चिवड्याच्या पुडीसाठी, एखाद्या साडीसाठी, पाचशे रुपयासाठी आपण आपला मत विकत विकून चालला, म्हणजे विकून विकल्या जाते आपला समाज. मग त्या महत्व समजलं पाहिजे ना बाबासाहेब. म्हणजे बाबासाहेबांना जो अपेक्षित समाज होता किंवा बाबासाहेबांच्या ज्या काही अपेक्षा होत्या, बाबासाहेबांचं काही स्वप्न होतं की माझा समाज या देशातला शासनकर्ता बनला पाहिजे, तर जर तो स्वप्न खरोखरच बाबासाहेबांना तुम्ही जर मानत असाल ना, खरोखरच बाबासाहेबांचे तुम्ही लेकर असाल ना, तर त्या स्वप्नांना पूर्ण करण्यासाठी तुमच्या जो मताचा अधिकार दिला, तुम्हाला जो हत्यार दिला बाबासाहेबांनी, त्या हत्याराचा योग्य वापर तुम्ही केला पाहिजे. अन्यथा तो हत्यार तुमच्यावरच नाही का तुमचा जीव घेणार आहे उद्या. कोणीतरी येऊन सांगून जाते की नाही बाबा हा नाही येत तर त्याला द्या, तो नाही येत तर त्याला द्या, तुमचा निवडून येत नाही, का करता, तुमचं मत वाया जाते, हे असे भ्रमित केलं जाते तुम्हाला. परंतु कोणीच असं म्हणत नाही की तुमच्या एका मताची किंमत सुद्धा त्या निवडणूक आयोगासमोर तुमची ती दखल घेतल्या जाते. तुमच्या एका मताची, तुमचा जो एक मत दिलाय बाबासाहेबांनी, एका मताची किंमत, एका मताचा अधिकार जो दिलाय, त्या मताची किंमत त्या निवडणूक आयोगामध्ये त्यांची दखल घेतल्या जाते. तुमचा मत कधीच वाया जात नाही, कधीच वाया जात नाही. कोणी किती विद्वान येऊन सांगत असेल तरी सुद्धा नका त्याला म्हणायचा का माझ्या मताची, माझा मत कधीच वाया जात नाही. बाबासाहेब सांगून गेले म्हणा त्याच्यामध्ये. म्हणून तुम्ही ते ओळखल्या पाहिजे. महिलांनी खास करून समोर येऊन बाबासाहेबांच्या चळवळीसाठी हातभार लावला पाहिजे. आपलं जीवन असंच चालत जाते चूल आणि मूलमध्ये, मुलांना घडवण्यात, घरदार सांभाळण्यात, पण परंतु ह्या सगळ्या गोष्टीनंतरही एक नैतिक जबाबदारी तुमची बनते की ते म्हणजे फुले शाहू आंबेडकरी जे चळवळ आहे, बाबासाहेबांची जी चळवळ आहे, बुद्धापासून जे चालत आलेले जे समतावादी चळवळ चळवळ आहे, त्या समतावादी चळवळीमध्ये तुमचा हातभार लागला पाहिजे. मग ते अडाणी असो बाई, शिक्षित असो, कोणतीही असो, परंतु तिचा हातभार लागलाच पाहिजे. कारण की या देशातल्या प्रत्येक महिलेवर, जे काही महिला वर्ग जो आज आपल्या देशात आहे, त्या महिलांवर बाबासाहेबांचे सर्वात मोठे उपकार आहेत. म्हणजे बाबासाहेबांनीच तुमच्या सर्व गुलाम्या गुलामीची जे जंजिरे आहेत ते बाबासाहेबांनी तोडले आहे. मग बाबासाहेब एवढे काही करून गेले आपल्यासाठी, तर आपण सगळ्या महिला मिळून एक संघटन बनवू, त्या संघटनेच्या आधारावर बाबासाहेबांचं स्वप्न पूर्ण नाही करू शकत. एक माणूस करोडो जनताचं जर स्वप्न पूर्ण करू शकते तर आपण करोडो मिळून आपण बाबासाहेबांचे स्वप्न पूर्ण नाही करू शकत का? आणि समजा जर तुम्हाला काहीच करणे नाही, आपल्या मताचा योग्य वापर करणे, आपण कोणत्याही भलत्याला देऊन देतो ना. त्या चोवीस सप्टेंबरच्या भाषणामध्ये बाबासाहेब का म्हणतात, भारताचा इतिहास दुसरा तिसरा काही नसून ब्राह्मणवाद आणि बुद्धवाद याच्यातील मरेपर्यंतचा संघर्ष आहे. मग जेव्हा आम्ही मत देतो ना, तेव्हा आपण एका विचाराला मत देतो. मग जेव्हा काँग्रेसला मत देत असू, भाजपाला मत देत असू, शिवसेनेला मत देत असू, राकाला मतदान करत असू, तर याचा अर्थ आम्ही ब्राह्मणवादाला मतदान करत आहोत, हे आपण ओळखलं पाहिजे.
आणि तुम्ही जर खरोखरच बुद्धवादी बुद्धवाद या विचारधारेचे असाल, बाबासाहेबांच्या विचारधारेचे असाल, तर तुम्ही या बुद्धवादाला त्या मतदान केलं पाहिजे. आणि या सगळ्या बुद्धापासून शाहू महाराज असो, महात्मा फुले असो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असो, यांच्या विचारांवर चालणारी एक मात्र जे काही जो काही पक्ष आहे या देशात, तो म्हणजे बहुजन समाज पार्टी आहे. त्या बहुजन समाज पार्टीमध्ये बाबासाहेबांचा निळा झेंडा सुद्धा आहे. बाबासाहेबांनी जे निशाणी देऊन गेले होते, बाबासाहेब कोणती निशाणी देऊन गेले होते? हत्ती. ज्या हत्ती तुमच्या विहारावर काढल्या, त्या हत्याला विसरून गेलो आपण आजकाल, त्याच्याकडे लक्ष कोणी देत नाही. इथे समजा चार पाच लोक बसून आहेत, याच्यातून दोन लोक तरी मतदान करतात हत्याला, म्हणून आजही तिसरा नंबरचा राष्ट्रीय पक्ष आहे तो या देशातला. आताच काहीतरी ते हे केलं त्यांनी, प्रदर्शित केलं, सहा राष्ट्रीय पक्ष आहेत फक्त, सहा या देशात सहा राष्ट्रीय पक्ष आहेत, समजून घ्या, एवढ्या सोप्या भाषेत सांगतो, सहा राष्ट्रीय पक्ष आहेत, त्याच्यातून जे पाच पक्ष आहेत ते ब्राह्मणवादी विचारधारेचे आहेत. काही भांडवलशाहीवाले असतील किंवा जे काही प्रामुख्याने चार पाच आहे ते ब्राह्मणवादी विचारधारेचे आहेत. त्या सहा मधून एकुलता एक असा पक्ष आहे जो बाबासाहेबांच्या विचारांवर चालते, तो म्हणजे बहुजन समाज पार्टी. तुम्ही तुमचे नातू बितू असतील ना, त्यांना मोबाईलवर दाखव म्हणा, आता दाखवतो मोबाईलवर, म्हणजे मी खोट्या गोष्टी नाही सांगत होते.
मायावती चालून राहिले.
बस बाबासाहेबांचा तो झेंडाही आजही शाबूत ठेवलाय, बाबासाहेबांचा तो चिन्ह सुद्धा शाबूत ठेवलाय. आपण असे म्हणतो की अनेक ते घटक पडले किंवा त्या पार्ट्या पडल्या, त्यांनी आपलं नाव शाबूत नाही ठेवू शकले, आपलं चिन्ह शाबूत ठेवू शकले नाही, या राज्य मान्यता नाही करू शकले ते आतापर्यंत एवढ्या तीस तीस चाळीस चाळीस वर्ष राजकारण करून. हे फक्त तुम्हाला भ्रमित करण्यासाठी ते गट पाडले जाते की नाही बाबा तुमच्या समाजाचा जो वोट आहे हा डिवाइड झाला पाहिजे, हा विभाजित झाला पाहिजे, की जेणेकरून तुमचा योग्य व्यक्ती योग्य प्रतिनिधित्व निवडून नाही आला पाहिजे म्हणून. हा तुम्हाला भ्रमित करत आलाय. हा आताचा प्रकार नाही, हजारो वर्षापासून तुम्हाला भ्रमित करत आलाय. बाबासाहेबांच्या काळापासून या आमच्या समाजाला, कारण की आमचा समाज कसा भोळा आहे, कोणी बाबासाहेबांचं नाव घेते तर चालले त्याच्या मागे मागे, मोदीने नाव घेतलं बाबासाहेबांचं चाललं त्याच्या मागे मागे, राहुल गांधीने बाबासाहेबांचं नाव घेतलं तर चालले मागे त्याच्या मागे मागे, असं नाही राहत. हे बाबासाहेबांचं नाव याच्यासाठी घेतात कारण की त्यांना ते राजकारण करावं लागते, त्याची पोळी कशी शिकल्या जाईल. या देशात गांधी आणि नेहरूच्याच नावावर वोट वोट मागत होते पहिले, पण जेव्हापासून बहुजन समाज पार्टीचा या देशात स्थापना झाली आणि बहुजन समाज पार्टीने जो आंदोलन पुकारला, त्या आंदोलनाच्या आधारावर ते राहुल ते नेहरू आणि गांधी त्या बॅनरवरून उतरले आणि बाबासाहेब चढले. आज बाबासाहेबांशिवाय या देशात पान नाही हलत. त्या बाबासाहेबांशिवाय पान न हलण्याचं कारण सर्वात मोठं म्हणजे बहुजन समाज पार्टी आहे. मान्यवर कांशीराम साहेबांनी गल्लीपासून तर दिल्लीपर्यंत गल्लोगल्ली जाऊन, म्हणून ते कांशीराम साहेबांनी कोणता नारा लावला होता? जय भीम का नारा गुंजेगा भारत के कोने कोने में. या बाबासाहेबांचे विचार बाबासाहेबांना प्रत्यक्षात पूर्णपणे संपवून टाकले होते या काँग्रेसच्या लोकांनी.
सोया सोया.
या काँग्रेसच्या लोकांनी पूर्णपणे बाबासाहेब जेव्हा छप्पन मध्ये गेले, सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन मध्ये जेव्हा गेले, आपल्यामधून सोडून चालले गेले, त्याच्यानंतर बाबासाहेबांचे विचार पूर्णपणे संपवण्याचा प्रयत्न
ऐकाय बाया.
पूर्णपणे संपवण्याचा प्रयत्न या काँग्रेसने केला, परंतु त्यांना पुन्हा जिवंत करणे बाबासाहेबांना आणि देशातल्या कानाकोपऱ्यात पसरवण्याचं काम मान्यवर कांशीराम साहेबांनी केलं.
लक्ष ठेवा इकडे.
बाबासाहेबांचा जन्मदिवस चौदा एप्रिल, त्याच चौदा एप्रिल एकोणीशे चौऱ्याऐंशी याच दिवशी बहुजन समाज पार्टीची स्थापना करण्यात आली. या देशात असा कोणताच राजकीय पक्ष नाही आहे जो राजकीय पक्ष बाबासाहेबांच्या जन्मदिवशी स्थापना झाली असेल. हा एकमात्र बाबासाहेबांच्या विचारांचा, फुले शाहू आंबेडकरी विचारांचा हा पक्ष आहे. या पक्षाला तुम्ही सगळेजण म्हणजे सहकार्य करा आणि या पक्षाला, या संघटनेला मजबूत करण्याचं तुमचं काम आहे, एवढीच तुम्हाला आशा आणि अपेक्षा बाळगतो. इथेच.